योगेश भाऊराव वेताळ. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. मी आता तुम्हाला वैदिक काळ याबद्दल माहिती देणार आहे. वैदिक काळ किती प्रकार, वेद किती प्रकार आहेत?
वेद चार प्रकार आहेत.
त्या चार प्रकारांची नावे सांगा.
ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद.
सर्वप्रथमचा वेद कोणता?
ऋग्वेद.
त्याला कोणत्या नावाने ओळखला जातो?
प्रारंभिक वैदिक काळ.
उत्तर वैदिक काळामध्ये कोणकोणते वेद येतात?
यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद.
वेद म्हणजे ज्ञान असा अर्थ होतो. 600 पूर्व 1500 ते 1600च्या मध्यमेत ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या चार वेदांची रचना झाली. हा कालखंड वैदिक काळ म्हणून ओळखला जातो. ऋग्वेद हा प्रारंभिक काळ म्हणून ओळखला जातो, तर ऋग्वेद नंतरचा काळ उत्तर वैदिक काळ म्हणून ओळखला जातो. ऋग्वेद काळात कुटुंब हा समाजाचा मूळ घटक मानला जातो. म्हणजे ऋग्वेद या काळात कुटुंबाला सर्वप्रथम मूळ घटक मानला जातो. अविभक्त कुटुंब म्हणजे पद्धती अस्तित्वात होती. महिला समाजात मानाचे स्थान होते. विधवा पुनर्विवाहास मान्यता असून त्यांना राजकारणात भाग घेण्याची संधी होती. धन्यवाद.